Hello guys, आत्तापर्यंत आपण आठ लेक्चर कंप्लीट केलेले आहेत. आजचं हे नववं लेक्चर असेल. जानेवारी दोन हजार तेवीसपासून ते जून दोन हजार तेवीसपर्यंत आपण Oneliner complete केलेत. आज आपण जुलै दोन हजार तेवीसमधले Oneliner पाहणार आहोत. ओके, तर पहिलं Oneliner आहे आजचं, प्राण्यांना इजा न करता बारा व्होल्ट करंटसह सौर कुंपण पुरवणारी मुख्यमंत्री खेत सुरक्षा योजना राबवणारे राज्य कोणतं आहे? ओके, आता Oneliner येताना एवढा काही मोठा नाही येणार, आपल्याला डायरेक्ट प्रश्न विचारला जाऊ शकतो. स सौर कुंपण पुरवणारी मुख्यमंत्री खेत सुरक्षा योजना कोणत्या राज्याने राबवली आहे? ओके, असा आपल्याला डायरेक्ट प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याचं उत्तर आहे उत्तर प्रदेश. परंतु आपल्या माहितीसाठी प्राण्यांना इजा न करता कमी व्होल्ट म्हणजे जे काही बारा व्होल्ट आहे तर बारा व्होल्ट करंटसह सौर कुंपण पुरवणारी ही योजना आहे. ओके, यामध्ये बारा व्होल्टचा जो काही असणार आहे तो करंट असेल, त्यामार्फत प्राण्यांना इजा नाही पोहोचणार, परंतु त्यांना एक करंट बसेल आणि मग त्यापासून ते किंवा त्यापासून शेतांचं रक्षण केलं जाणार आहे. तर बारा व्होल्ट नुसार प्राण्यांना करंट बसणार नाही, त्यासाठीची ही योजना. ओके, सौर कुंपण पुरवणारी मुख्यमंत्री खेत सुरक्षा योजना उत्तर प्रदेश. ओके, यावर प्रश्न विचारला जाईल. नंतर पुढचा Oneliner आहे, पाईप पुरवठा नसलेल्या प्रदेशांमध्ये पाणी उपलब्ध करून देणे आणि पाण्याच्या टँकरवरील अवलंबित्व कमी करणारं कमी करणाऱ्या R O water A T एमचं उद्घाटन कुठं करण्यात आलेलं आहे? तर ते दिल्लीमध्ये. ओके, डायरेक्ट आपल्याला प्रश्न विचारला जाईल, R O water A T एमचं उद्घाटन नुकतेच कुठं करण्यात आलं किंवा कोणत्या शहरात करण्यात आलं? तर ते दिल्ली येथे. ओके, मग कुठं वॉटर ए टी एमचं उद्घाटन करण्यात आलं R O water A T एमचं? तर जिकडं पाईप पुरवठा नाही, म्हणजे जिकडं पि पिण्याच्या पाण्यासाठीचं जे काही पाईप पुरवठा नाही किंवा जिकडं टँकरवर पाणी दिलं दिलं जातं आहे किंवा मग त्यावरचं जे काही अवलंबित्व आहे ते कमी करण्यासाठीचं R O water A T एमचं उद्घाटन दिल्लीमध्ये करण्यात आलेलं आहे. यावर प्रश्न विचारला जाईल. हे दोन्ही जे काही Oneliner आहेत ते महत्त्वाचे आहेत राज्यसेवा पूर्व आणि कंबाईन पूर्व आणि मेन्सच्या दोन्हीही दृष्टीतून. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे, केरळमधून पहिल्यांदाच परदेशी स्थलांतरित होणाऱ्या नागरिकांना दोन लाख रुपयेपर्यंत अर्थसहाय्य देणारी किंवा अर्थसहाय्य करणारी योजना कोणती? शुभयात्रा योजना. ओके, शुभयात्रा योजनेमार्फत जे काही केरळ सरकार आहे तर त्यामधून स्थलांतरित होणाऱ्या ना नागरिकांना म्हणजे तिथून स्थलांतर परदेशी स्थलांतरित होणाऱ्या नागरिकांना दोन लाखपर्यंतची अर्थसहाय्य दिलं जातं. त्या योजनेचं नाव आहे शुभयात्रा योजना. ओके, हा पण Oneliner महत्त्वाचा आहे, यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा Oneliner आहे, दोन हजार बावीस तेवीस पंतप्रधान जीवन पंतप्रधान जनधन योजनाचे लाभार्थी सर्वाधिक असणारे राज्य कोणते आहे किंवा कोणत्या राज्यामधून सर्वाधिक लाभार्थ्यांचं प्रमाण आहे? तर बिहार आहे. नंतर दोन नंबर उत्तर प्रदेश आहे, तिसरा आहे तमिळनाडू. ओके, बिहार, उत्तर प्रदेश आणि तमिळनाडू.
हे लक्षात राहू द्या, पंतप्रधान जनधन योजना. ओके, नंतर डास नियंत्रणासाठीचे गांबोसिया माशांची पैदास करणारे राज्य कोणतं आहे? म्हणजे डासांचं नियंत्रण करायचं आहे तर त्यासाठी गांबोसिया माशांची पैदास करणारं राज्य कोणतं? तर ते आहे आंध्र प्रदेश. ओके, आंध्र प्रदेश महत्त्वाचा आहे, यावर आपल्याला प्रश्न विचारला जाईल. जी एस फोर बायोटेक्नॉलॉजी वगैरे त्या आरोग्य वगैरे एच आर डीमध्ये सुद्धा यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस आहेत. ओके, हे व्यवस्थित लक्षात राहू द्या. नंतर पुढचा Oneliner आहे, प्लास्टिक कचऱ्याचे प्रमाण जागतिक कचरा व्यवस्थापन क्षमतेपेक्षा जास्त असणारा प्लास्टिक ओव्हरशूट दिवस कोणता आहे? अठ्ठावीस जुलै दोन हजार तेवीस. ओके, म्हणजे काय तर जेवढा कचरा निर्माण होते त्याचं व्यवस्थापन करणं शक्य नाही किंवा त्यापेक्षा जास्त असणारा कचरा कधी दिवस होते तो ओव्हरशूट प्लास्टिक ओव्हरशूट दिवस तो आहे अठ्ठावीस जुलै. ओके, यावर प्रश्न विचारण्याचे जरा चान्सेस कमी आहेत. ओके, नंतर पुढचा आहे inter governmental panel panel on climate चेंजचे नवीन अध्यक्ष कोण आहे? I P C सीचे नवीन अध्यक्ष कोण आहे? तर जेम्स केया. ओके, जेम्स केया हे I P सीचे नवीन अध्यक्ष आहेत, यांच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा Oneliner आहे, वनक्षेत्र वाढवण्यासाठी आणि हवामान बदलाचा सामना करण्यासाठीचं अमृत वृक्ष आंदोलन ॲप ओके कोणत्या सरकारने सुरू केले? तर ते आसाम सरकारने. वनक्षेत्र कमी आहे ते वाढवायचे आणि हवामान बदलाचा जो काही सामना आहे तो करण्यासाठीचं अमृत वृक्ष आंदोलन ॲप अमृत वृक्ष आंदोलन ॲप आसाम सरकारने सुरू केलेलं आहे. ओके, त्यावर प्रश्न विचारला जाईल. नंतर पुढचा Oneliner आहे, अठराशे ऐंशीपासूनचा पृथ्वीवरील सर्वात उष्ण महिन महिना कोणता? तर जुलै दोन हजार तेवीस. म्हणजे अठराशे ऐंशीपासून तर आत्तापर्यंतचा जुलै दोन हजार तेवीस हा सर्वात उष्ण महिना होता. ओके, नंतर जगातील सर्वात मोठा खाजगी दळणवळण उपग्रह, जगातील सर्वात मोठा आणि खाजगी दळणवळण उपग्रह कोणता? Jupiter three. Okay, Jupiter three जगातील सर्वात मोठा खाजगी दळणवळण उपग्रह, डायरेक्ट प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा Oneliner आहे, भारतीय अंतराळ धोरण दोन हजार तेवीसनुसार नवीन स्पेस पोर्टच्या स्थापनेला मान्यता देण्यात आली, तर ती कुठं देण्यात आली? ओके, भारतीय अंतराळ धोरण दोन हजार तेवीस यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. भारताने नुकतेच कधी अंतराळ धोरण जाहीर केलेलं आहे? मग दोन हजार ते तेवीस, बावीस, चोवीस, ओके वाटेवर असे प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. ओके, त्या अनुषंगाने भारतीय अंतराळ धोरण दोन हजार तेवीसनुसार स्पेस पोर्टच्या स्थापनेला मान्यता कुठं देण्यात आली? तर ते कुलशेखर पट्टिनम, तमिळनाडू. ओके, तमिळनाडू लक्षात राहू द्या कुलशेखर, आणि जास्त ते डीपमध्ये गेलं तर मग डायरेक्ट आपल्याला ठिकाणसुद्धा विचारलं जाऊ शकतं, कुलशेखर पट्टिनम. ओके, तमिळनाडू लक्षात राहिलं तरी सुरुवातीला प्रायोरिटीने तमिळनाडू लक्षात राहू द्या, नंतर कुलशेखर पट्टिनम. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे, जलसुरुंग शोधण्यासाठीचं पाण्याखालील वाहन कोणतं आहे? तर ते निराक्षी. देशातील पहिलं म्हणजे भारतातलं पहिलं जलसुरुंग शोधण्यासाठीचं पाण्याखालील वाहन कोणतं आहे? निराक्षी. ओके, निराक्षी काय आहे असा प्रश्न विचारला जाऊ शकतो, किंवा मग जलसुरुंग शोधण्यासाठीचं पाण्याखालील भारतातलं पहिलं वाहन कोणतं आहे? तर ते निराक्षी. नंतर पुढचा Oneliner आहे, एकोणीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र सरकारने स्थापन केलेला पहिला उद्योगरत्न पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर तो रतन टाटा. ओके, यावर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, कारण महाराष्ट्र सरकारने स्थापन केलेला उद्योगरत्न पुरस्कार आहे आणि तोही पहिला आहे आणि मिळालेली व्यक्तीसुद्धा विशेष आहे, रतन टाटा. त्यामुळं हे महत्त्वाचं आहे. एकोणीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला सुरू केला हा उद्योगरत्न पुरस्कार किंवा पहिला देण्यात आला तो आहे रतन टाटा यांना. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे Through the Broken Glass and Autobiography. Okay, Through the broken broken Glass and Autobiography आहे कोणाची? T N Seshan. Okay, हे चीफ इलेक्शन कमिशनसुद्धा राहिलेले आहे. नंतर उपराष्ट्रपती पदाची त्यांनी राष्ट्रपती पदाची निवडणूकसुद्धा त्यांनी लढवली आहे नाईन्टीन नाईन्टी सेवनला. ओके, एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे शहाण्णवपर्यंत ते चीफ इलेक्शन कमिशन होते. मग त्यांच्या काळात परत एकदा वन प्लस टू असे कमिशनरसुद्धा निवडण्या किंवा नेमण्यास सुरुवात झालेली आहे. ओके, त्या अनुषंगाने चीफ इलेक्शन कमिशनच्या अनुषंगाने ते महत्त्वाचं आहे. त्यावर आपल्याला पॉलिटीमध्ये सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि करंटमध्ये मग त्यांचं हे ऑटोबायोग्राफी विचारली जाऊ शकते, Through the Broken Glass and Autobiography, T N Seshan. Okay, नंतर पुढचा Oneliner आहे Doctor A P J Abdul Kalam Memories Never Die. Doctor A P J Abdul Kalam Memories Never Die पुस्तकाचे लेखक कोण आहे किंवा लेखिका कोण आहे? डॉक्टर नाजेमा मरईकायर. ओके, डॉक्टर कलामांची भाची आहे डॉक्टर नाजेमा मरईकायर. ओके, हे लक्षात ठेवायचं आहे. नंतर पुढचा Oneliner आहे आपला आशियाई युवा आणि ज्युनियर वेट लिफ्टिंग चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस आयो तेवीसचं आयोजन कुठं करण्यात आलं? ग्रेटर नोएडा. ओके, आशियाई युवा ज्युनियर वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप दोन हजार तेवीसचं आयोजन ग्रेटर नोएडा. नंतर पुढचा Oneliner आहे एकोणीसशे बास एकसष्ट बासष्टपासून खेळली जाणारी दुलीप ट्रॉफी कशाच्या बाबतीत आहे? तर ती दुलीप ट्रॉफी आहे क्रिकेट. ओके, दुलीप ट्रॉफी कशाच्या बाबतीत आहे? क्रिकेट. यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. एकदा यावर प्रश्न विचारलेला आहे की दुलीप ट्रॉफी कशाच्या संदर्भात आहे. मग दुलीप ट्रॉफीचा कशाच्या संदर्भात आहे? मग खाली बास्केटबॉल, क्रिकेट, ओके, असे वेगवेगळे ऑप्शन दिलेले होते. तर ते दुलीप ट्रॉफी क्रिकेट लक्षात राहू द्या. नंतर पुढचा Oneliner आहे I C C विश्वचषक दोन हजार तेवीसचा I C सीचा आहे बरं. I C C विश्वचषक दोन हजार तेवीसचा ब्रँड अँबॅसेडर शाहरुख खान, पाच ऑक्टोबर ते एकोणीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस. ओके, पाच ऑक्टोबर ते एकोणीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस I C C विश्वचषक दोन हजार तेवीसचा ब्रँड अँबॅसेडर शाहरुख खान होते. ओके, पुढचा Oneliner आहे भारतातील पहिली ऑनलाईन गेमिंग ॲप अकॅडमी. भारतातली पहिली आहे आणि ऑनलाईन गेमिंग अकॅडमी कुठं? मध्य प्रदेश इथं आहे. भारतातली पहिली ऑनलाईन गेमिंग अकॅडमी मध्य प्रदेश. पुढचा Oneliner आहे कारगिल विजय दिवस सव्वीस जुलै. नंतर जागतिक व्याघ्र दिन एकोणतीस जुलै. मुस्लिम महिला हक्क दिन एक ऑगस्ट. यावर एकदा प्रश्न विचारलेला आहे. ओके, दोन हजार वीसला पहिल्यांदा मुस्लिम महिला हक्क दिन सेलिब्रेट करण्यास सुरुवात करण्यात आली आणि मग तो त्यावर प्रश्न विचारलेला आहे. नंतर बघा खाली वर्ल्ड वाईड वेब दिन एक ऑगस्ट. ओके, एक ऑगस्टला दोन दिवस आहेत, म्हणजे वर्ल्ड वाईड वेब दिन आणि मुस्लिम महिला हक्क दिन. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे राष्ट्रीय भालाफेक भालाफेक दिन कधी? सात ऑगस्ट. कारण नीरज चोप्रा जे आहेत तर त्यांचा जन्मदिवस सात ऑगस्ट आहे. त्या अनुषंगाने मग राष्ट्रीय भालाफेक दिन आपण तो सेलिब्रेट करतो सात ऑगस्ट. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे आंतरराष्ट्रीय युवा दिन बारा ऑगस्ट आहे. फाळणीच्या भीषण आठवणींचा दिवस चौदा चौदा ऑगस्ट. ओके, जे काही भारताची फाळणी झाली.
पाकिस्तान चौदा ऑगस्टला स्वतंत्र झालं, त्या अनुषंगाने भा भा फाळणीच्या भीषण आठवणीचा दिवस चौदा ऑगस्ट. आंतरराष्ट्रीय युवा दिन बारा ऑगस्ट. आंतरराष्ट्रीय युवा दिनावर बऱ्याच वेळा एच आर डीमध्ये प्रश्न विचारलेला आहे. ओके, आणि मुस्लिम हक्क दिन, मुस्लिम महिला हक्क दिन एक ऑगस्ट यावर सुद्धा राज्यसेवा पूर्व परीक्षेला प्रश्न विचारलेला आहे. ओके, नंतर पुढचे Oneliner आहेत नॅशनल एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीसच्या तिसऱ्या वर्धापन दिनामि दिनानिमित्त एकोणतीस जुलै दोन हजार तेवीस रोजी नरेंद्र मोदी यांनी उद्घाटन केलेले कशाचं उद्घाटन केलं असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर अखिल भारतीय शिक्षा समागम दोन हजार तेवीस, अखिल भारतीय शिक्षा समागम दोन हजार तेवीस. आता यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस जराशी कमी आहे आणि विचारला तरी तो एच आर डीमध्ये किंवा मग जी एस टूमध्ये शिक्षणाच्या बाबतीत तो विचारला जाईल मेन्सला, राज्यसेवा मेन्सला. ओके, इकडे थोडे चान्सेस कमी आहेत. नंतर पुढचा Oneliner आहे, वन नेशन वन इलेक्शन समितीचे अध्यक्ष कोण आहेत? तर माननीय राष्ट्रपती रामनाथ कोविंद. जे काही माजी राष्ट्रपती होते रामनाथ रामनाथ कोविंद हे वन नेशन वन इलेक्शन समितीचे अध्यक्ष होते. ओके, यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस आहेत कारण त्यांनी नुकताच रिपोर्ट त्यांनी त्यांचा सादर केला आहे. ओके, आणि मग त्यानुसार त्यांनी वेगवेगळ्या गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. त्या अनुषंगाने वन नेशन वन इलेक्शन महत्त्वाचं आहे. विधानसभेचे इलेक्शनसुद्धा लागणार आहेत, लोकसभेचे इलेक्शन झालेले आहेत. ओके, त्या अनुषंगाने हे महत्त्वाचं असणार आहे. नंतर पुढचा Oneliner आहे, बंगाली कॅलेंडरचा पहिला दिवस ओळखला जाणार किंवा बंगाली कॅलेंडरचा जो काही पहिला दिवस आहे तर तो काय म्हणून ओळखला जाणार? पश्चिम बंगालचा स्थापना दिवस, नंतर बंगाल दिवस आणि पोयला बैशाख दिवस. ओके, पोयला बैशाख दिवस. तर ह्या हे तिन्ही त्याला नावं ऑप्शन असतील. आता यावर सुद्धा प्रश्न विचारण्याचे चान्सेस जराशी कमी आहेत. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे, मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी जातीचे प्रमाणपत्र देता यावे यासाठीच्या प्रकरणांची वैधानिक आणि प्रशासकीय तपासणी करणारी तसेच कार्यपद्धतीबाबतची समिती कोणती? न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती. ओके, तर यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. सध्याचं जे काही रिझर्वेशन जो काही सध्या चालू आहे तर त्या अनुषंगाने आपल्याला हा यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी जातीचे प्रमाणपत्र देता यावे आणि यासाठीचे जे काही प्रकरण आहेत त्याची वैधानिक आणि प्रशासकीय तपासणी करण्यासाठीची समिती आहे न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे, भारतीय निवडणूक आयोगाचा नॅशनल आयकॉन कोण आहे? तर सचिन तेंडुलकर. नॅशनल आयकॉन कोण आहे? National icon Sachin Tendulkar. Okay, नंतर जागतिक आरोग्य संघटनेच्या पहिल्या जागतिक पारंपरिक औषध केंद्राची स्थापना कुठं करण्यात आली? जागतिक आरोग्य संघटना म्हणजे डब्ल्यू एच ओच्या पहिल्या जागतिक पारंपरिक औषध औषध केंद्राची स्थापना. ओके, जागतिक पारंपरिक औषध केंद्राची स्थापना आहे जामनगर, गुजरात. ओके, हे महत्त्वाचं आहे कारण जागतिक पारंपरिक औषध केंद्राची स्थापना जामनगर, गुजरात इथं करण्यात आलेली आहे जागतिक आरोग्य संघटनेचं. ओके, जागतिक किंवा जागतिक आरोग्य दिवस आपण कधी सेलिब्रेट करतो? जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय कुठं आहे किंवा जागतिक आरोग्य संघटनेचे हेडक्वार्टर कुठं आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ओके, हे महत्त्वाचं आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या पहिल्या जागतिक पारंपरिक औषधन केंद्राची औषध केंद्राची स्थापना जामनगर, गुजरात इथे करण्यात आलेली आहे. नंतर पुढचा Oneliner आहे, समलैंगिक विवाहाला मान्यता देणारा किंवा परवानगी देणारा पहिला मध्य युरोपियन देश कोणता आहे? ओके, कोणता विचारला आहे? मध्य युरोपियन देश विचारला आपल्याला, एस्टोनिया. ओके, समलैंगिक विवाह जे आहे त्याला मान्यता देणारे आणि परवानगी देणारा पहिला मध्य युरोपीय देश आहे इस्टोनिया. पुढचा Oneliner आहे, आशिया पॅसिफिकमधील राष्ट्रीय मानवाधिकार संस्थांच्या अठ्ठावीसव्या द्विवार्षिक परिषदेचे उद्घाटन वीस सप्टेंबर ते दोन हजार तेवीस रोजी कुठं करण्यात आले आणि कोणी के कोणी केलं? तर माननीय राष्ट्रपती मुर्मू यांनी केलं, नवी दिल्ली होती येथे. ओके, आशिया पॅसिफिकमधील राष्ट्रीय मानवाधिकार संस्थांचे अठ्ठावीसवं द्विवार्षिक. आता यावर सुद्धा प्रश्न विचारण्याचे चान्सेस बऱ्यापैकी कमी आहेत. ओके, पुढचा Oneliner आहे, पाकिस्तानमध्ये भारतीय उच्चायुक्तपदी निवड होणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? गीतिका श्रीवास्तव. पाकिस्तानमध्ये भारतीय उच्चायुक्तपदी निवड होणारी पहिली भारतीय महिला गीतिका श्रीवास्तव. अठरावी जी ट्वेंटी शिखर परिषद नवी दिल्ली इथं आयोजित करण्यात आली होती सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये. तो कधी कालावधी काय आहे? नऊ ते दहा सप्टेंबर दोन हजार तेवीस. हे महत्त्वाचं आहे. जी ट्वेंटी शिखर परिषदेवर प्रश्न विचारला जाईल राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीसला. यावर एस ए सुद्धा लिहायला आला होता. ओके, पंचवीस मार्काला. तर त्या अनुषंगाने जी ट्वेंटी शिखर महत्त्वाची आहे. ओके, जी ट्वेंटी शिखर परिषद महत्त्वाची आहे. नंतर जी ट्वेंटी शिखर परिषद भगवान शंकराच्या नृत्य रूपातील जगातील सर्वात उंच असणाऱ्या नटराज शिल्पाची उंची तिथं साकारण्यात आली होती किंवा उभी करण्यात आली होती. तिची उंची किती होती? तर ती सत्तावीस फूट. कारण नृत्य रूपातील शंकराची जगातील सर्वात उंच असणारी ती नटराज शिल्पाची उंची मूर्ती होती, सत्तावीस फूट उंची होती. नंतर जी ट्वेंटी शिखर परिषद सुरक्षेसाठी दिल्ली पोलिसांचे अधिकृत दळणवळण भारतीय इन्स्टंट मेसेजिंग प्लॅटफॉर्म ॲप कोणतं होतं? तर संदेश. ओके, म्हणजे काय दिल्ली पोलिसांनी सुरू केलेलं हे ॲप होतं दळणवळण भारतीय इन्स्टंट मेसेजिंग प्लॅटफॉर्म, म्हणजे दळणवळणाच्या बाबतीतलं किंवा भारतीय सुर जी ट्वेंटी शिखर परिषदेच्या सुरक्षेसाठीचं ॲप सुरू करण्यात आलं होतं दिल्ली पोलिसांकडून, त्याचं नाव आहे संदेश. ओके, नंतर पुढचं वन लाय Oneliner आहे, नवव्या राष्ट्रकुल संसदीय परिषदेचे ओम बिर्लांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. ते कुठं करण्यात आलं? तर ते उदयपूर. ओके, राष्ट्रकुल संसदीय परिषदेचं उद्घाटन ओम बिर्ला जे की लोकसभेचे अध्यक्ष होते त्यांच्या उद्घाटन त्यांनी त्यांच्या हस्ते करण्यात आलं उदयपूर येथे. पुढचा Oneliner आहे, सिंगापूर इंटरनॅशनल मेडिएशन सेंटरच्या इंटरनॅशनल मेडिएशन पॅनलचे सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? माननीय सी जे आय किंवा माजी सी जे आय जे होते एन व्ही रमन्ना यांची नियुक्ती करण्यात आली. Singapore international mediation centre, okay, जे काही मेडिएशन किंवा मेडिएट मेडिएटरी सेंटर आहे तर त्याच्या इंटरनॅशनल मेडिएशन पॅनलचा सदस्य म्हणून माजी C J I N V Ramana यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे महत्त्वाचं आहे, यावर आपल्याला प्रश्न विचारण्याचे चान्सेस जास्त आहेत. ओके, पुढचा Oneliner आहे, मिस वर्ल्ड दोन हजार तेवीसचे आयोजन काश्मीर येथे करण्यात आलं होतं, तर ती एकाहत्तरवी आवृत्ती होती. ओके, मिस वर्ल्ड दोन हजार तेवीस काश्मीर येथे आयोजन करण्यात आलेलं होतं. नंतर पुढचा Oneliner आहे, ऑक्टोबर महिना हा हिंदू वारसा मै महिना म्हणून जाहीर करणारा यू एस एचं राज्य कोणते? तर ते जॉर्जिया. ओके, तर हिंदू फोबियाविरुद्ध यू एस एमध्ये कोणत्या राज्याने ठराव केला आहे असंही आपल्याला आप Oneliner आपण बघितले आहे, त्यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि आता हे नवीन ऑक्टोबर महिना हा हिंदू वारसा महिना जाहीर करणारा यू एस एचं राज्य कोणतं आहे? तर ते आहे जॉर्जिया. ओके, यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस जास्त आहेत. नंतर पुढचा Oneliner आहे, त्रेचाळीसवी आशियान शिखर परिषद सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये आयोजित करण्यात आली, तर ती कुठं करण्यात आली? तर जकार्ता, इंडोनेशिया. त्रे त्रेचाळीसवी सॉरी त्रेचाळीसवी आशियान शिखर परिषद सप्टेंबर तेवीस. ओके, जकार्ता, इंडोनेशिया. पुढचा Oneliner आहे Green Hydrogen Pilot in India किंवा Green Hydrogen Pilots in India परिषद पाच सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आली, तर ती कुठं? नवी दिल्ली. ओके, नंतर तीन सप्टेंबर हा सनातन दिवस म्हणून घोषित घोषणा करणारे यू एस एमधलं शहर कोणतं आहे? लुईव्हिल. आता आपण वर काय बघितलं की जे ऑक्टोबर महिना हा हिंदू वारसा महिना म्हणून जाहीर करणारा यू एस एचं राज्य आहे जॉर्जिया. तसंच तीन सप्टेंबर हा सनातन दिवस म्हणून घोषित करणारे यू एस एमधलं शहर आहे लुईव्हिल. ओके, हे महत्त्वाचे आहेत कारण हे यू एस एमधले शहर आहेत किंवा राज्य आहेत जे भारतासंबंधी किंवा हिंदू धर्मासंबंधी काहीतरी ते करत आहेत. ओके, त्या अनुषंगाने ते आपल्याला विचारलं जाऊ शकतं. नंतर पुढचा Oneliner आहे जी ट्वेंटी शिखर परिषदेच्या पूर्वसंध्येला सांस्कृतिक मंत्रालयाने ऑनलाईन पोर्टलचे उद्घाटन करण्यात आलं. त्या पोर्टलचं नाव काय? Bharat the mother of democracy. म्हणजे काय जी ट्वेंटी शिखर परिषद झाली आपल्याकडे सप्टेंबरमध्ये दोन हजार तेवीसमध्ये, तर त्या अनुषंगाने जे काही सांस्कृतिक मार मंत्रालयाने ऑनलाईन पोर्टलचे अनावरण करण्यात आलं होतं त्याचं नाव काय? Bharat the mother of democracy. म्हणजे डेमोक्रेसी जी काय डेमोक्रेसी आहे त्याचे भारत the Bharat mother आहे. ओके, अशा अनुषंगाने ते पोर्टल आहे. नंतर पुढचा Oneliner आहे आपला भारत भारताचा सर्वात मोठा निर्यात भागीदारी देश कोणता आहे? भारताचा सर्वात मोठा निर्यात भागीदार देश बांगलादेश, सप्टेंबर दोन हजार तेवीस. ओके, पुढचा Oneliner आहे महाराष्ट्र सरकारने राज्य मासा राज्य मासा दर्जा दिलेला मासा कोणता आहे? तर सिल्वे सिल्वर प्रॉम्फेट. ओके, त्याला पापलेट किंवा सरंगासुद्धा म्हटलं जातं. यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस जास्त आहे कारण महाराष्ट्र सरकारचा किंवा महाराष्ट्र राज्याचा हा राज्य मासा दर्जा दिलेला आहे, पापलेट किंवा सरंगा, सिल्वर प्रॉम्पेट हे त्याचं सायंटिफिक नेम. ओके, यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस खूप जास्त आहे. इन्व्हायरमेंटमध्ये तो विचारला जाऊ शकतो किंवा करंट अँगलने सुद्धा विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा Oneliner आहे नाईन्टीन एटी थ्रीपासून चाळीस रुपये विद्यावेतन असणारा I I टीचं सध्या किती शुल्क केले किंवा प्रशिक्षणा प्रशिक्षणार्थींना दिल्या देण्यात येणारं विद्यावेतन किती केलं? ते पाचशे रुपये केले. म्हणजे एकोणीसशे त्र्याऐंशीपासून दोन हजार तेवीसपर्यंत ते चाळीस रुपये दिलं जायचं विद्यावेतन मंथली, तर ते पाचशे रुपये करण्यात आलेलं आहे. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे कीर्ती सौरभ प्रतिष्ठानतर्फे देण्यात येणारा शिवशाहीर बाबासाहेब पुरंदर पुरंदरे पुरस्कार दोन हजार तेवीसचा कोणाला देण्यात आला आहे? तो अशोक सराफ यांना देण्यात आले आलेला आहे. ओके, तर दोन हजार तेवीसचे जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे पुरस्कार आहेत म्हणजे कलाक्षेत्रातले, ते बहुतेक करून अशोक सराफ यांना भेटले. महा महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार तेवीस पण अशोक सराफ यांना देण्यात आलेला आहे. ओके, अजून इतरसुद्धा पुरस्कार देण्यात आलेला आहे. असाही प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो, खालीलपैकी कोणते पुरस्कार दोन हजार तेवीसमधील अशोक सराफ यांना भेटलेले आहे? मग त्यामध्ये शिवशाहीर बाबासाहेब पुरंदे पुरंदरे पुरस्कार, नंतर महाराष्ट्र भूषण पुरस्कार आणि अजूनही इतरही पुरस्कारांचे ऑप्शन दिलेले असतील. ओके, तर ते व्यवस्थित आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. तर हे जुलैमधले आपण Oneliner पाहिले, तर इथं आपण थांबूयात. पुढच्या लेक्चरमध्ये आपण पुढचे Oneliner कंटिन्यू करूया. Okay, thank you.